संत निरंकारी मिशनच्या वतीने स्वच्छ जल स्वच्छ अभियान अंतर्गत पुणे जिल्ह्यातील 42 ठिकाणी एकाच वेळी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सद्गुरू बाबा हरदेवसिंगजी महाराज यांच्या 71व्या जयंतीनिमित्ताने हे अभियान संपन्न झाले. यावेळी जुन्नर शहरातील गोळेगाव या ठिकाणी स्मशानघाट परिसर स्वच्छ करण्यात आला. निरंकारी स्वयंसेवकांनी पाण्यामध्ये उतरून संपूर्ण परिसर चकाचक केला. यावेळी घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाबा हरदेव सिंग आणि संत गाडगे महाराज आज एक सुंदर योगायोग या निमित्तानं जुळून आलेला आहे. या दोनही महात्म्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून ही जुन्नरच्या महानगरपालिकेच्या परिसरामध्ये, त्याचबरोबर अष्टविनायकापैकी एक तीर्थक्षेत्र असलेल्या श्री क्षेत्र लेण्याद्रीच्या पायथ्याशी असलेल्या गोळेगाव या गावामध्ये स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हे करत असताना खरं तर जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, संतांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे सगळ्यांवरती परोपकार करण्याचं काम खरं तर या मिशनच्या माध्यमातून होत आहे. खरं तर एकमेकांना आदर द्यावा, एकमेकांची मने साफ करावी, एकमेकांबद्दल प्रेम भाव, या सगळ्या गोष्टी या मिशनच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळतात. नुसता परिसर स्वच्छ करून उपयोग नाही, तर आपली मनेसुद्धा स्वच्छ असली पाहिजे, असा संदेश खरं तर हरदेव बाबांनी या निमित्तानं आपल्याला दिलेला आहे. आणि त्याचबरोबर संत गाडगे महाराज ज्यांनी अनेक गावाच्या गावं त्या ठिकाणी स्वतः हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छ करण्याचं काम केलं आणि दिवसभर झाडू घेऊन गावं स्वच्छ झाल्याच्या नंतर संध्याकाळी कीर्तनांच्या माध्यमातून लोकांची मने साफ करण्याचं काम केलं. त्याच पद्धतीचं काम आज संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. मी या मिशनच्या सर्व महात्म्यांना, या ठिकाणी स्वच्छता मोहिमेसाठी आलेल्या सर्वांना, खरं तर डाके सर असतील ज्यांच्या माध्यमातून या मिशनमध्ये मी जोडलो गेलो, ते आमचे मित्र आदरणीय रामकृष्ण भागवतजी असतील, अनेक मित्रमंडळी या संस्थेमध्ये काम करतात. त्याचबरोबर खरं तर महानगरपालिकेचे अधिकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी महानगरपालिकेचे आदरणीय संदीपजी भोळे सरांना खरं तर विनंती केली की आमच्याही गावामध्ये आपली स्वच्छतेसाठी कचऱ्याची गाडी आम्हाला मिळावी आणि त्यांनी लगेच आपल्या विनंतीला मान दिला. त्यांचंही मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा संत निरंकारी मिशनचे जे काय सर्व महात्मे या ठिकाणी स्वच्छतेसाठी आलेले आहेत त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि लेण्याद्री गिरिजात्मक गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो, त्या सर्वांचं आयुष्य आरोग्य अतिशय सुखमय निरामय होऊ दे अशीच प्रार्थना या निमित्ताने करतो. थांबतो. धन्यवाद.